कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी आज अतिवृष्टीचा फटका बसलेल्या वाशीम जिल्ह्याचा दौरा करून नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. रिसोड तालुक्यातल्या बाळखेड, वाकद, महागाव, शेलू खडसे, मसला आणि पेन या गावांना भेट देऊन पूरग्रस्त भाग तसंच नुकसानग्रस्त शेतींची त्यांनी पाहणी केली. मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातल्या हजारो हेक्टर शेती आणि पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. जिल्ह्यातल्या पंचेचाळीस महसूल मंडळांपैकी तब्बल अकरा मंडळांना अतिवृष्टीचा फटका बसलाय. शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये आणि शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी गंभीरपणे उभा आहे असा विश्वास देत नुकसानीचा अहवाल प्राप्त होताच तात्काळ नुकसान भरपाई देण्यात येईल असं आश्वासन कृषी मंत्र्यांनी दिलं आहे. प्रशासनानं नुकसानीचे तात्काळ पंचनामे करावेत असे निर्देशही त्यांनी दिले.
साधारणतः तीनशे पन्नास गावात याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. साधारणतः चार लाख अकरा हजार एकर शेतकऱ्यांच्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी जनावरं वाहून गेलेत, एक दोन ठिकाणी मनुष्य हानी पण झालेली आहे. आज मी स्वतः संपूर्ण जिल्ह्यामध्ये, आज ह्या रिसोड तालुक्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज हा दौरा करतोय आणि ह्या दौरा करताना एक निश्चित प्रकारे खरंच खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आता ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झाले त्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचं, जिथं पंचनामे करण्याचं काम चालू आहे आणि ज्याची ज्याची ज्या प्रमाणात नुकसान भरपाई नुकसान झाले ती नुकसान भरपाई ही राज्य सरकारच्या माध्यमातून त्याचा अहवाल आल्यानंतर ताबडतोब दिली जाईल.